नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण भरल्या वांग्याची भाजी बनवणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झणझणीत अशी. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी वांगे घेतलेले आहेत. वांगे स्वच्छ आपल्याला अगोदर धुवून घ्यायचे आहेत. तर मी याचे देठ वगैरे काहीच काढणार नाही, जशास तसे आपल्याला वांगे घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला अशा प्रकारे मधून चार भाग करून घ्यायचे आहेत वांग्याचे अशा प्रकारे, आणि आपल्याला कडेने अशा प्रकारे त्याला मोडून अशा प्रकारे बघायचं आहे. जास्त मोडून काढायचं नाही, फक्त बघायचं आहे आळी वगैरे किंवा खराब झालेलं वांग आहे का एवढंच पाहायचं आहे. आणि सगळे वांगे आपल्याला अशा प्रकारे कापून चार भागे करून आणि त्याच्या साईडला काही आहे का अशा प्रकारे करून पाहायचं आहे. तर सगळे वांगे मी अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. इथे सगळे वांगे छान कापलेले आहेत आणि सगळ्या वांग्याच्या आत बघितलेलं आहे तर काहीच नाही आत, मस्त स्वच्छ असे वांगे झालेले आहेत आपले. आता आपण ह्याच्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. तर पाहू शकताय मस्त मी असं चार भाग करून घेतलेले आहेत वांग्याचे. तर वांगे एकदम स्वच्छ आहेत. तर इथे मसाला बनवण्यासाठी मी ते कढईमध्ये शेंगदाणे, एक चमचा धने आणि इथे टाकलेले शहाजिरा टाकलेला आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर आपल्याला जे सगळं साहित्य जे टाकलेलं आहे कढईमध्ये ते छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण, धने, शहाजिरा आणि लसूण आपल्याला छान भाजून घ्यायचे, शेंगदाणे वगैरे. तर शेंगदाण्यावर छान डाग पडतात काळे, तेव्हा समजायचं की शेंगदाणे छान भाजल्या गेलेले आहेत. तर पाहू शकताय मस्त शेंगदाणे भाजल्या गेलेले आहेत आणि कलर शेंगदाण्यांचा चेंज झालेला आहे. आता मी याला मिक्सरच्या भांड्यात काढते आणि मिक्सरला लावून आपल्याला बारीक याची पेस्ट करून घ्यायची, पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही ह्याच्यामध्येच लाल तिखट वगैरे मसाले टाकू शकता, मी वरून टाकणार आहे म्हणून मिक्सरला नाही लावत. आता आपण त्याच कढईमध्ये मसाला दुसरा करून घेऊयात. इथे कांदा एक अशा प्रकारे कापून टाकलेला आहे कढईमध्ये. त्याच्यानंतर तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचा कलर चेंज होईपर्यंत कांद्याचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मिक्स करत आपल्याला छान कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. कांद्याचा छान कलर चेंज झालेला आहे. कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण मी एक अशा प्रकारे कापून घेतला होता, तो टाकून घेणार आहे. टोमॅटोला पण छान आपल्याला मिक्स करायचा आहे आणि छान टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला तेलामध्ये अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो पण छान शिजला गेलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता ह्याला थोडं थंड होण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवते आणि थंड होते तोपर्यंत आपण वांग्यामध्ये सारण भरूयात.
मस्त असं टोमॅटो शिजला गेलेला आहे. हे थंड होतंय तोपर्यंत आपण आता वांग्यामध्ये सारण भरून घेऊयात. तर इथे मिक्सरला लावून घेतलेलं शेंगदाणे, धने, जिरे, लसूण त्याची पेस्ट मी करून अशा प्रकारे ठेवलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर लाल तिखट घालतीये. अर्धा चमचा आपल्याला अथर्व मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे काळा मसाला असला तरी घालू शकता तुम्ही. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. बेसिक मसाले आहेत, सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात हे मसाले. आता ते मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि एका एका वांग्यामध्ये आपल्याला दाबून आतमध्ये त्याच्या सारण भरायचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक वांग्यामध्ये आपल्याला आतमध्ये जाईन अशा प्रकारे दाबून आपल्याला मध्ये सारण भरून अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. तर आतपर्यंत मी सारण भरून घेणार आहे. आता सगळे जे वांगे मी कापून ठेवलेले आहेत सगळ्या वांग्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. तर इथे सगळ्याच वांग्यात मी भरून घेतलेलं आहे सारण आणि आपले सगळे वांगे आता रेडी झालेले आहेत. आता वांगे थोडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणून मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकले एक चमचा, त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे भरलेले वांगे अशा प्रकारे ठेवायचे आहेत आणि आपल्याला झाकण लावायचं आहे. दोन मिनटं आपल्याला मंद गॅसवर म्हणजे पूर्ण स्लो करायची आहे गॅसची स्पीड आणि दोन मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर आता इथे मी गॅसवर छान झाकण ठेवते ह्याच्यावर आणि दोन मिनटं ह्याला छान शिजू देऊयात. दोन मिनटानंतर मी काढलेला आहे. तर आता खालच्या साईडने छान असे भाजल्या गेलेले आहेत. आता अलटून पलटून आपल्याला सगळ्या साईडने भाजून घ्यायचे आहेत वांगे. पाहू शकताय कलर एका साईडचा चेंज झालेला आहे. आता परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडनं पण छान असे वांगे भाजून घेऊयात. आता अजून झाकण ठेवायचं आहे आपल्याला. खालून अजून दोन ते तीन मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे ते वांगे. तर दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. मी उघडून दाखवते तुम्हाला. तर आपले जास्त असे नरम पडलेले नाहीत, अजून थोडा वेळ आपल्याला ठेवावं लागेल, म्हणून अजून थोडंसं मी अलटून पलटवून घेते त्याला आणि अजून आपल्याला दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं आहे. गॅसची स्पीड आपल्याला लो ठेवायची आहे. लो स्पीडवर छान असे वाफल्या जातात आणि मऊ पडतात हे वांगे. आता छान असे मऊ पडलेले आहेत. आता ह्या वांग्याला मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर सगळे वांगे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता इथे सगळे वांगे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईत मी अजून एक्स्ट्राचं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावून ठेवली होती कांदा आणि टोमॅटोची प्युरी, ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आता सगळी जी प्युरी आहे मी टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर छान अशी मिक्स झालेली आहे प्युरी. आता आपण जे थोडंसं उरलं होतं साईडला जे सारण आपलं शेंगदाण्याचं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ देऊयात आणि मिक्स करूयात. ते पण छान असं मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही इथे मसाले घालू शकता. तर सुके मसाले आपल्याला थोडे थोडेच घालायचे आहेत, लाल तिखट वगैरे, कारण आपण वांगे भरताना त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे मसाले घातलेले आहेत, त्याच्यामुळे मी थोडेसे प्युरीसाठी थोडेसे मसाले आणि लाल तिखट वगैरे घालणार आहे. तर अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा अथर्व मसाला, अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे आणि आपल्याला परतून घ्यायचा आहे. सगळे मसाले ह्याच्यामध्ये आता टाकलेले आहेत, जेवढे प्युरीला लागते तेवढे, जास्त वगैरे घालायचे नाहीत. त्याच्यानंतर आपण जे फ्राय करून ठेवले होते वांगे ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि छान ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. आता वांग्याला पण छान असं कोटिंग आलेलं आहे मसाल्यांचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या मिक्सरचं भांडं आपल्याला हिसळून याच्यामध्ये आपल्याला ते पाणी घालायचं आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं मिक्सरच्या भांड्याला चिटकून बसलेलं असेल टोमॅटो कांद्याची प्युरी ती पण याच्यामध्ये निघून जाईल. आता जेवढी तुम्हाला प्युरी पाहिजे किंवा जेवढी भाजी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर जास्त पाणी घालू नका, कारण आपले अगोदरच वांगे शिजलेले आहेत. फक्त उकळी येऊजेपर्यंत आपल्याला वांगे शिजवायचे आहेत, जास्त पाणी लागत नाही. म्हणून जास्त वांगे शिजवायचे असतील तर आट थोडं अटून जातं पाणी, म्हणून आपण जास्त घालते, पण आपण अगोदरच वांगे छान वाफवून शिजवून घेतलेले आहेत, म्हणून अगदी थोडंसं पाणी लागतं. तर जितकी प्युरी पाहिजे तुम्हाला तेवढंच करा, जास्त एक्स्ट्राचं पाणी घालू नका. तर आता छान असं पाणी घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. इथे तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. आता मी मिक्स करून घेते.
आणि एक ते दोन मिनिटासाठी फक्त त्याला उकळी येऊ द्यायसाठी आपल्याला अर्ध झाकण ठेवून झाकायचं आहे. पूर्ण झाकण झाकू नका, नाहीतर मग त्याला तर्री आहे ते येणार नाही. आणि वांग्याची भाजी मस्त रेडी झालेली आहे. कलर पण खूप छान झालेला आहे, चवीला प्रतिम झाली होती. जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कोणी माझी व्हिडिओ पाहत असतील नव्याने त्यांनी पण सबस्क्राईब नक्की करून जा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.